तर नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात तुम्ही सगळेजण? तर मित्रांनो बघा मी आज कुठे गेलतो तुम्ही तर बघितलंच असाल की वर पेजवर मी कुठे गेलतो काय नाही, तुम्हाला तर सगळं समजलंच असेल. पण तुम्हाला वाटलं असेल की त्याच्यामध्ये काय आहे, तर मी अजून तुम्हाला सांगणार आहे. तर मी आता डायरेक्ट आता मी गेलतो बाहेर थोडं आणि बघा ही माझ्या हातामध्येच आहे. तर सगळ्यात आधी तर मी तुम्हाला म्हणतो की कोण कोण ओळखू शकतं की याच्यामध्ये काय आहे आणि काय नाही, एकदा कमेंट करा आणि नक्की सांगा की याच्यामध्ये काय असेल, तुम्हाला काय वाटतंय एकदा नक्की करा. तर आता मी आता घराच्या जवळ आलेलो आहे. आता आई पण बसलेली आहे तिथं, साक्षी पण बसलेली आहे. तर आता जाणार आहे, ह्याच्यामध्ये काय आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याच्या आधी ओळखायचे तुम्ही की ह्याच्यामध्ये काय आहे मित्रांनो, आणि तुम्ही ओळखून एकदा कमेंट करायचे आपल्या व्हिडिओला की ह्याच्यामध्ये काय आहे, काय असेल आणि तुम्हाला काय वाटतंय हे आधी मी सांगायच्या आधी तुम्हाला कमेंट करायची. तर मित्रांनो आता हे गेल्यावर तर आपण खोलून मी तुम्हाला दाखवणारच आहे साक्षीकड आणि आईकड. तर आता न वेळ घालवता मी जातो साक्षीकड ना आईकड. तर चला मित्रांनो आता मी जायलोय, तर त्याच्या आधी तुम्ही ओळखा, कमेंट करून सांगा की मित्रांनो ह्याच्यामध्ये काय असेल. तर चला डायरेक्ट आता मी जातो आईकड, साक्षीकड, सगळेजण घरात आहेत. चला तर बघा आता मित्रांनो मी आलेलो आहे घराजवळ. तर काय असेल एकदा कमेंट करून सांगा तुम्ही सगळेजण आणि ओळखत आहे कोण कोण बघूया आपण. चला तर बघा मित्रांनो, आई काय काय लागला?
डाळिंब सोलायला का?
हा
डाळिंब आणि ते काय आणलंय ते?
खात
हा काय आहे ओळखा की
काय हातात तुझ्या? काय
काय आणलं?
मग तुम्हाला कोणाच नाही सांगितलं काय असेल साक्षी?
आहे आता काय माहिती? काय काय माहिती.
हा काय
गिफ्ट असन माझ्यासाठी. माझ्यासाठी गिफ्ट असन ना.
हे माझं गिफ्ट असं बघू तिथून
नाही का? मग काय
काय
फोटो सारखं
माझ्यासाठी नाही तर?
हा पण काय आहे का म्हणजे काय असं सांगा की तुम्ही आधी कोणा कोणाला ओळखू येत आहे आपण बघू.
वाटायला काहीतरी, फोटो सारखं वाटायला काहीतरी.
तर मित्रांनो मग आईला पण नाही समजलं अजून काय आणलंय आणि स्वातीला पण नाही समजलं. आणि साक्षी तुला समजलं का?
नाही बा.
स्वाती तुला?
नाही.
आई तुला काय वाटतंय काय असेल मध्ये?
मला वाटतंय काहीतरी फोटो सारखं दिसायला, तसले फोटोचे असतात ना तसले चौकोनी खोकनी गिला.
होय, पण कोणाचं आहे ते तुम्हाला अजून माहित नाही आणि काय ते पण माहित नाही.
हा.
तर मी आज मित्रांनो दाखवणार आहे तुम्हाला काय आहे काय नाही. तर चला आता दाखवू. आता आपण आलेलो आहोत आईपाशी. धर आई. हा साक्षी नाही बस काय असेल बरं का बरं आई?
फोटो काय की फोटो काय हे काय फोटो काय की?
हा पण नाही काय असेल बरं का?
बघाव का काढून?
हा बघायच्या आधी सांग ना.
काढून बघाव का? आई फोटो दिसायलाय.
पण कुणाचा आहे काय?
माझा असन माझा.
हा माझा असेल माझा.
मग कुणाचा? तुमचा का?
तुला काय जिथे वाटतं का यावं? तुला वाटतं यावं गिफ्ट पण मला बघ ना सगळं आया.
तुमचा?
आता आईच्या हाताने उघडू दे आधी. थांबा
उघड आहे.
आईच्या हाताने उघडू. थांब. हा हा हा, इकडे करा. हा, उघडा. मित्रांनो, तुम्ही उघडायच्या आधी सांगा कशाचा असेल. आता आई तर उघडायच लागली. आता हे चिकटपट्ट्या करा हळूहळू. हा बरं का? तर बरं का, बरं का मित्रांनो, काय याच्यामध्ये आणि काय असेल तर बघू आता आपण मित्रांनो, काय निघतंय काय नाही. उघडा हळूहळू हळूहळू उघडा. तर काय असेल मित्रांनो, बघत राहा शेवटपर्यंत व्हिडिओ आणि काय निघतं ही पण बघा कमेंटमध्ये. तर बघा आता, हा बघा काय असेल. हा आईला दाखव, आईला दाखव, आईला दाखव.
बघ.
फोटो आणला आता बनवून.
हा
फोटो आणलाय बनवून.
आहे का बघा.
तसल्या लाईट ते लावायचं बनवायचं होता तेव्हा.
बनव की अजून एक बनव,
बरं.
अजून एक बनव. बघा मित्रांनो, आमच्या वडिलाचा फोटो आहे ही. मित्रांनो, अचानकच आम्हाला वडील सोडून गेले. तुम्हाला तर माहितीच आहे सगळ्यांनी की अचानक मध्येच वडील सोडून गेलेले आहेत. आणि त्याच्यामुळं मी एक फोटो बनवून गवस आहे रणनुक गवस काय आई रडू नको. आता मी नाही सांगता आईला पहिला पण एक फोटो आणलाय, पण अजून एक फोटो आणलाय, कारण की मित्रांनो वडील तर तुम्हाला माहिती आहे, तर अचानक आपले सोडून गेलेले आहेत. रडू नको. ते आपल्याला बघण्यासाठीच फोटो आणलाय मी, अजून आणू आता. मित्रांनो, आपलं घर पण नवीन व्हायला लागले, तुम्हाला माहितीच आहे. तर कसं वाटायला वाटलं एकदा फोटो सांगा. माझ्या कशी मोबाईलमध्ये फोटो होता, मला इन्स्टावर एक जणांना बनवून दिला होता. बघा किती छान फोटो आहे. आणि अशा टाईपचाच मी असाच जसा तसा फोटो बनवून घेतलेला आहे. माझ्या मोबाईलमध्ये जसा आहे तसाच चांगला आहे का आई? रडू नको, गपची बस. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, जाऊ द्या जास्त वेळ व्हिडिओ पण उगाच मी बनवला, कारण की आई आता लागली रडायला. ती मी आईलाच म्हणली होती महाग मला, म्हणून मी बनवून आणलाय, कारण की अचानक मध्येच म्हणलं न्यावं घरी. आणि काय कसं वाटलं तुम्हाला एकदा सांगा. बघा मित्रांनो, एकदम म्हणजे अचानक मध्ये आम्हाला अचानक मध्येच आम्हाला सोडून गेले.
नाही बघ.
तुम्हाला तर माहितीच आहे अशा अवस्थेमध्ये आईला तर एकदम आई सारखं रडती.
असं बांध.
असंच अचानक मध्येच सोडून गेले.
काकी नाही ना हो.
अशा मित्रांनो, एवढ्या कमी वयामध्ये आम्हाला एकदम अचानक सोडून गेले. बारक्या भावाचं पण लग्न राहिलं होतं. तर मित्रांनो, वडिलाचं लय दिवसापासून स्वप्न होतं की बारक्या भावाचं लग्न करावं आणि लवकर त्यांचं म्हणजे स्वप्न होतं की त्यांच्या डोळ्यासमोर लग्न व्हावं. पण मित्रांनो, तसं काही झालं नाही. भाऊ पण पुण्याला होता, बारका भाऊ पण कामासाठी गेलेला. आणि मी थोडंफार सोशल मीडियावर थोडंफार काम केलं आणि थोडंफार काम करून आपलं घर पण काही पण आले सोशल मीडियानं तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं आपलं घरकुल पण आलेलं आहे मोठ्या भावाचं आणि माझं घरकुल पण आलेलं आहे.
तू मग करून आलाय का आता फोटो? आता खरा कर बरं.
आई हो करून दाखवा त्यांनी. तर तुमच्या खरंच सपोर्टमुळं हे घर पण झालंय, फक्त तुमच्या सपोर्टमुळं. सगळ्यांना आम्हाला जसं सपोर्ट करता मित्रांनो, तसंच ह्या पण जोडीला करा खरंच सपोर्ट. आणि मित्रांनो, एवढा म्हणजे अशी अवस्था होती आमची की म्हणजे सांगता येत नाही, असं घरसुद्धा आम्हाला नीट राहिलं नव्हतं मित्रांनो. फक्त तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं हे शक्य झालेलं आहे घर आणि सगळंच. तर तुमचा असाच कायमस्वरूपी आमच्यावर आशीर्वाद राहू द्या. आणि वडील गेल्यामुळं आईला सारखंच रडू येतंय आणि आम्हाला पण एकदम बेकार वाटतंय की असं अचानकच वडील एवढ्या दिवसातून, आम्हाला असं कधीच वाटलं नव्हतं की असंच अचानक होईल आमच्यासोबत असं. त्याच्यामुळं आता आईला पण आम्हाला सांभाळायची जिम्मेदारी आम्हाला आहे. आईला पण म्हणतोय टेन्शन घेत जाऊ नका आई, जे जे व्हायचंय ते झालं तर ते आता काय म्हणजे काही रडून पण उपयोग नसते आता मित्रांनो, झालेली गोष्ट काही येत नाही. सगळेजणांनी मला समजून पण सांगितलं मागच, दादा तूच घरात जे करणार आहेस ती फक्त तूच करणार आहेस म्हणून. मागच वडील जेव्हा वारले तेव्हा सगळ्यांनी मला सांगितलं होतं. त्याच्यामुळं मित्रांनो खरंच मी सुद्धा आता जास्त मला पण रडू येते, पण मी रडत नाही, कारण की आता मी जर रडलो तर सगळ्यांची होईल म्हणून आईला पण सांगतोय काय रडायचं नाही आई, टेन्शन घ्यायचं नाही आता. तर जाऊ दे, आता झालं ते झालं. इकडे साक्षी स्वाती फोटो बघा, हे असे असे हे वडील होते. कसा झाला फोटो एकदा कमेंट करून सांगा वडिलांचा मित्रांनो. आणि सगळ्यांना बाय बाय. रडू नका आई. जरा मित्रांनो, कशाला टेन्शन घेऊन रडू नका आईला, जाऊ दे, आईला रडू यायले. त्याच्यामुळे आता व्हिडिओ वास करू. लाईक करा आपल्या आणि सपोर्ट करा. असाच तुमचा असंच प्रेम कायमस्वरूपी राहू दे आमच्यावर. आम्ही पण तुम्हाला असंच हसवण्याचा प्रयत्न करतात. आम्हाला खरंच तुम्ही एवढ्या वाईट परिस्थितीतून एवढं आम्हाला वरी उचलून धरलं, एवढे आमचे फॉलोअर्स वाढले फक्त तुमच्या आशीर्वादामुळं. आणि ह्या जोडीला पण सपोर्ट केला तुम्ही भरपूर आता लग्न झाल्यापासून. तर तसंच कायमस्वरूपी ह्या जोडीवर पण प्रेम राहू द्या, माझ्यावर पण प्रेम राहू द्या, साक्षीवर, आमच्या सगळ्या फॅमिलीवर प्रेम असंच कायमस्वरूपी राहू द्या. लवकरच घर पण आपलं झाल्यावर मी तुम्हाला दाखवणार आहे की आपलं घर कधी होणार आहे काय नाही, मी सगळं तुम्हाला दाखवतच राहतोय आणि अजून पण दाखवणार आहे. तर मित्रांनो असं आता झालं ते झालं म्हणलं, जाऊ द्या, काही टेन्शन घ्यायचं नाही. आता होणारी गोष्ट माणसं म्हणले आमचे सगळे घरचे म्हणले चुकत नसती काय पण आपण केलं तरी. तर जाऊ द्या मित्रांनो, बाय बाय. सगळेजण लाईक करा, कमेंट करा, बाय.